आपल्या वयोवृद्ध आई वडिलांच्या मनाचा वेध घेणारा महेश मांजरेकर लिखित, दिग्दर्शित आणि अभिनीत जुनं फर्निचर हा चित्रपट सव्वीस एप्रिल पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यास सज्ज झाला आहे. आई वडील आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आयुष्यभर झटत असतात आणि हीच मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा आई वडिलांच्या काही माफक अपेक्षा असतात, त्यासुद्धा ते पूर्ण करायला अपयशी ठरतात. वृद्ध आई वडिलांना घरी ठेवतोय, त्यांची सर्व सोय करतोय म्हणजे मुलाचे कर्तव्य त्याने पूर्ण केले असे नाही. या व्यतिरिक्तही आई वडिलांच्या त्यांच्या मुलांकडून काही अपेक्षा असतात, त्या प्रत्येक मुलाने जाणून घेतल्या पाहिजे. त्यासाठी जुनं फर्निचर हा चित्रपट प्रत्येकाने बघायला हवा. घरातील माणसं वयोवृद्ध झाली की ती जुनं फर्निचर होऊन जातात. जसं फर्निचर जुनं झालं की त्याची किंमत कमी होते, तशीच वयोवृद्ध लोकांची किंमत कमी होताना दिसते. पण वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांना समाजाने व्यवस्थित वागणूक दिली तर ज्येष्ठ नागरिक किती मौल्यवान आहे हे आपल्या लक्षात आणून देणारा हा चित्रपट आहे. या चित्रपटात दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी आपल्या विदर्भातील कलाकारांना संधी दिली आहे. अमरावती जिल्ह्यातील पियुष भोंडे यांनी या चित्रपटात महेश मांजरेकर यांची तरुणपणातील भूमिका साकारली आहे. तसेच या चित्रपटात त्यांनी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून सुद्धा काम केले आहे. वरुड येथील कलाकार तुषारकांत बेलसरे यांनी या चित्रपटात ज्येष्ठ नागरिकाची भूमिका उत्तमरित्या साकारली आहे. सचिन खेडेकर, मकरंद अनासपुरे, शिवाजी साटम, उपेंद्र लिमये, ओंकार भोजने, गिरीश ओक, मेधा मांजरेकर, समीर धर्माधिकारी, अनुषा दांडेकर, भूषण प्रधान अशा दिग्गज कलाकारांनी या चित्रपटात काम केले आहे. समाज माध्यमांमध्ये या चित्रपटाचा ट्रेलर लोकांकडून मोठ्या प्रमाणात पसरवल्या जात आहे. या चित्रपटाच्या ट्रेलरने लक्ष वेधले आहे आणि चित्रपट सुद्धा उत्तम झाला आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी आपल्या अमरावती जिल्ह्यातील कलाकारांचा मोलाचा वाटा असणारा हा चित्रपट नक्की बघावा.
नमस्कार, मी अ, पियुष विजय भोंडे. मी आपल्या अमरावतीचाच आहे आणि तुम्ही बघताय की हा जुना फर्निचर चित्रपट महेश मा अ, मांजरेकर सरांनी हा अ, दिग्दर्शित केला आहे, त्यांनी लिहिलेला आहे आणि त्यांनी यात अभिनयसुद्धा केला आहे. तर येत्या सव्वीस तारखेला म्हणजे उद्यापासून हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय आणि आपल्या अमरावतीमध्ये सुद्धा हा ई ऑर्बिट, मिराज सिनेमा आणि राजलक्ष्मी इथे प्रदर्शित होतोय. तसेच अ, वरुडमध्ये कैलाश टॉकीज आणि अचलपूरमध्ये श्री टॉकीज इथे हा प्र प्रदर्शित होतोय. तर माझी सर्वांना अशी विनंती आहे की अ, हा चित्रपट तुम्ही आवर्जून बघा. त्याचं एक कारण पण हे आहे की त्याची विदर्भाची लिंक अशी आहे, महेश सरांनी यामध्ये विदर्भातील आणि अमरावतीतील माझ्यासारख्या कलाकारांना यामध्ये संधी दिली आहे. मी या चित्रपटामध्ये महेश अ, मांजरेकर सरांची तरुणपणीची भूमिका अ, निभावतोय. तर तुम्ही नक्की या चित्रपटाला चांगला प्रतिसाद द्या ही विनंती. धन्यवाद.
अशोकभाई जोशी, Vidarbha news, Amravati.